नमस्कार, मी Kishori Shinde, उपायुक्त क्रीडा, Pune महापालिका. Har Ghar Tiranga जो maharashtra शासनाचा उपक्रम आहे, त्यामध्ये घरोघरी तिरंगा या अनुषंगाने 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024 रोजी हा उपक्रम प्रत्येक शासनाच्या ह्याच्यामध्ये राबवला जाणार आहे. त्यामध्ये Pune महापालिका 15 ऑगस्ट 2024 रोजी मोठ्या प्रमाणात सायकल रॅलीचं महापालिकेने आयोजन केलेलं आहे. महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या सायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे. यामध्ये 15 ऑगस्टला सकाळी 8:20 वाजता या रॅलीचा फ्लॅग ऑफ माननीय आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी मी जास्तीत जास्त नागरिकांना आणि पुणेकरांना आव्हान देते की मोठ्या संख्येने याच्यामध्ये कृपया आपण सहभागी व्हा, जेणेकरून हा आपण उपक्रम घरोघरी पोहोचू शकू. त्याचसोबत सायकल चालवून आपण एक चांगलं आरोग्य निर्माण करू शकू किंवा सुरुवात करू शकू. त्याचबरोबर Pune महापालिकेच्या वतीने सहभागी असणाऱ्या नागरिकांना टी शर्ट्स दिले जाणार आहेत. त्याचसोबत सकाळी आपण त्यांना ब्रेकफास्ट देणार आहोत आणि आपली रॅली झाल्यानंतर त्यांना मेडल देण्याचेही महापालिकेने नियोजन केलेलं आहे. सदर रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आपण 18 ते 60 या वयोगटातील स्त्री पुरुष सहभागी होऊ शकतात. या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी Pune महापालिकेने एक लिंक तयार केलेली आहे, तर ती लिंक तयार करून तुम्हाला तुमचं त्याच्यात रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याचसोबत आत्ता खाली ही आपण लिंक दिलेली आहे, तर त्या लिंक तुम्ही हे करून सहभागी होऊ शकता. तरी मी सर्वांना जाहीर आवाहन करेन आणि विनंती करेन, Pune महापालिका क्रीडा विभाग यांच्या वतीने आणि Pune महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाने हे जे आपण सायकल रॅली 2024चं आयोजन केलेलं आहे, तर मोठ्या पद्धतीने आपण सहभाग दर्शवावा ही सर्वांना मी मनपूर्वक विनंती करते. धन्यवाद. याचबरोबर जे Har Ghar Tirangaच्या अनुषंगाने आपण महापालिकेने जे सायकल रॅलीचे आयोजन केलेले आहे, तर याचा प्रसार जास्तीत जास्त लोकांना पोहोचावा आणि यांनी जास्तीत जास्त पुणेकरांनी यात सहभाग घ्यावा याकरता TV10 यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल TV10चेही मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.